अध्यक्ष महोदय, नेहमी आम्ही पाहतो राज्यपालाच्या अधिवेशनामध्ये मुस्लिम हा शब्द आला नाही. मला याचंच नाव वाटते, पुरं भाषण ऐकलं. मग मुस्लिम नावाचा शब्द किमान घ्यायला काय हरकत आहे? आपण मत मागायला तिकडे जातोय. तुमचं तामिळनाडूमध्ये भाजप युती सरकार आहे, त्यांनी आरक्षण मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न केला, देत आहे. मग आपण इथं नाही, जे काही गरीब असेल मुस्लिम मध्ये जरी आपण पाहिल्या तर किमान आपण पाहतोय अध्यक्ष महोदय वीस पंचवीस जाती अशी आहे का त्याला आरक्षण देतोय, पण इतर जे मागास मुस्लिम आहे त्याच्यासाठी आपण जर काही म्हणजे फक्त आपला अजेंडा थोडासा चुकन म्हणून जर निर्णय घेत नसल, आखरी समाज गरीब असला तर गाव गरीब राहतं अध्यक्ष महोदय, आणि गाव गरीब असलं का राज्य गरीब होतं, आणि राज्य गरीब झालं का देश गरीब होतंय. आखरी व्यक्तिगत प्रगतीमध्येच राज्याची प्रगती आणि देशाची प्रगती आहे. त्यामध्ये आम्हाला मुस्लिम अलग काढून नाही चालत, त्यांना घ्यावंच लागेल. विकासाच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, उद्योगाच्या बाबतीत आम्ही त्याच्यावर जेथपर्यंत आरक्षण देत नाही त्या पद्धतीने एक चांगला अजेंडा तुम्हाला आम्हाला आणता येईल. तुम्ही जर आज आपण पाहिलं का काँग्रेसमधलं मुस्लिम आणि बौद्धांचं मत जर काढलं तर काँग्रेस जवळ काय शिल्लक आहे? काहीच नाही. ते यांच्या भीतीमुळे तिकडे गेले का इकडे हिंदुत्वाचा झेंडा असल्यामुळं सगळे मुस्लिम आघाडीकडे झुकले आणि परिणाम काय झाला तर तुमचा अजेंडा मोडीस निघाला. तुम्ही जर पूर्ण मतं पाहिले तर जिथं मुस्लिम मतं ज्या ज्या राज्यात जास्त आहे, राजस्थानमध्ये मुस्लिमांची मताची टक्केवारी जास्त आहे, युपीमध्ये जास्त आहे, महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, खालच्या राज्यामध्ये जास्त आहे, तिथं भाजप टिकत नाही. आणि मी नेहमी आम्ही चर्चा करत असतोय का भाजपचा हिंदुत्वाचा झेंडा आणि काँग्रेसचा मुस्लिम आणि बौद्धांचं जर मत बाहेर काढलं तर ह्या दोनही पक्षाचं डिपॉझिट जप्त होऊ शकते. कारण तुम्ही कर्मावर लढतच नाही, तुम्हाला मुद्दे महत्वाचेच नाही, तुम्ही धर्म महत्वाचे ठेवताय. आणि जेव्हा धर्म महत्वाचा येतं तेव्हा मुद्दे महत्वाचे ठरत नाही आणि मतं आपोआप पलटल्याशिवाय राहत नाही. तेच या निवडणुकीत आम्ही पाहतोय. आणि मग याच्यासाठी मला वाटतंय या सरकारनं मुस्लिमांचा द्वेष न करता त्यांना राष्ट्रीय प्रवाहात कसं आणता येईल, त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती कशी निर्माण करता येईल ते आहेच, पण त्यांच्यामध्ये असा भाव निर्माण होता कामा नये, त्यासाठी सुद्धा उपाययोजना अध्यक्ष महोदय आपल्याला अत्यंत करणं गरजेचं आहे.